बाजार वॉर्ड क्रमांक तीन मध्ये उमेदवार गुरदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत याचं कारण काय स्वर्गीय विशाल जाधव यांचं काम तुम्ही पाहिलेलं आहे अत्यंत उत्कृष्ट त्यांनी त्यांनी काम केलेलं आहे ते स्वर्गवासी झालेले आहे त्याच्याबरोबर माझ्या मातुश्री त्या पिरवाडी गोरखपूर मध्ये उपसरपंच होत्या त्यांचंही स्व झालेला आहे तर त्यांच्या आशीर्वादाने आणि माझे देवत त्यांच्या आशीर्वादाने सगळं आपण हे काम चालू केलेलं आहे आणि अर्ज दाखल केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानाचा मोठा झाला आहे तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पीरवाडी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भा भाग असेल ह्या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगी असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणत्याही त्याचा सीव्ही पाठवा बायोडेटा पाठवा मी एक वचन देतो सदर बाजारात जाणारा मोठा झालोय मी त्या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करायला मागू नाही काम करून दाखवतो मी गावोगावी आज फिरते प्रतिष्ठान शाखा चालू करतोय आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना म्हणजे सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे कारण बाहेरच्या लोकांनी बक्तीदारी घेतली नाहीये की सर्वांनी त्यांनीच आयपीएस व्हावं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी माझ्या सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आयपीएस झालं पाहिजे आय एस झालं पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सी माझ्याकडे पाठवशी वस्तू करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये या इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजारमधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो माझा संपर्क आहे तुम्ही तुलखी गोल घ्या गोल फिरव गोट ठेवा माझ्या वाई स्वर्गवाशी आईशी शपथ घेऊन सांगतो त्यात प्रत्येक देशामध्ये माझा संपर्क आहे प्रत्येक देशात संपर्क माझा मला माझ्या माझ्या भगिनीला माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रँडम कोणी आणून कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे हे दोन उमेदवार तुम्ही निवडून द्या या संदर्भातून सोल नाही ना, केलं सोल ना सुशील मोदू तुम्हाला ना, नाव दाखवणार ना, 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 ना,